लोक चला करूया मतदान. लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, लक्षात ठेवा. मतदार राजा जागा हो, जागा हो.
लोकशाहीचा राजा हो, राजा हो. मतदार राजा जागा हो, जागा हो. लोकशाहीचा राजा हो, राजा हो. मतदार राजा जागा हो, जागा हो. लोकशाहीचा राजा हो, राजा हो. लक्षात ठेवा, लक्षात ठेवा. लक्षात ठेवा, लक्षात ठेवा. जागा हो, जागा हो. लोकशाहीचा राजा हो, राजा हो. मतदार राजा जागा हो, जागा हो. लोकशाहीचा राजा हो, राजा हो. मतदार राजा जागा हो, जागा हो. लोकशाहीचा राजा हो, राजा हो.
लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, लक्षात ठेवा. चला करूया मतदान, चला करूया.
येत्या सात मेला लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस पार पाडत आहे. निवासी उपजिल्हाधिकारी यांच्या आदेशान्वये आज स्वीप अंतर्गत जनजा मतदार जनजागृती रॅली सुरू होत आहे आणि या स्वीप अंतर्गत मतदार जनजागृती होण्यासाठी अनेक विविध कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज एक एप्रिलला प्रभात फेरी मतदान जनजागृती नगर परिषद शाळा क्रमांक नऊ किल्ला या शाळेमार्फत या परिसरामध्ये काढण्यात येत आहे. या प्रभात फेरीमध्ये आमच्या पहिली ते सातवीचे सर्व विद्यार्थी, शिक्षक सर्व सहभागी झालेले आहेत, जेणेकरून मतदारामध्ये मतदानाविषयी जनजागृती होऊन मतदानाचा टक्का वाढावा, प्रत्येक मतदार हा मतदान केंद्रापर्यंत सात मेला कसा येईल याचाच हा स्वीप जनजागृती कार्यक्रमाचा उद्देश आहे आणि त्याच्याच अनुषंगाने आमच्या आज प्रभात फेरी आहे. याच्यानंतर पुढील काही टप्प्यांमध्ये विविध स्पर्धा, घोषवाक्य स्पर्धा, निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये सुद्धा आमची शाळा अतिशय उत्तमरित्या सहभागी होऊन मतदान जनजागृती करण्यास हातभार लावणार आहे. धन्यवाद.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.